मिरजेत नवजात बालकाला चोरून नेणाऱ्या महिलेचा युद्ध पातळीवर शोध सुरू. संशयित महिलेची माहिती मिळताच पोलिसांशी संपर्क साधण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचे आवाहन. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून 3 दिवसाचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली. कविता समाधान आलदर, राहणार डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिला मुलगा झाला आहे. आज प्रसूती विभागात 11 वाजता एक अज्ञात महिलेने येऊन 16 नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असे सांगून बाळाला घेऊन पसार झाली. बाळ परत घेऊन ती महिला आली नसल्याने शासकीय रुग्णालयात बाळ चोरला गेल्याचा प्रकार उघडकीस आला. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे मिरज शासकीय रुग्णालय तसेच नवजात बालकाच्या नातेवाईकांनी तक्रार दिली असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सुनील गिड्डे यांनी त्याचे शोधपथके रवाना केले आहेत. संशयित महिला ही मिरज शासकीय रुग्णालय परिसरात सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. ती महिला रिक्षामध्ये बसून अंकली फाटा या ठिकाणी पर्यंत गेल्याचे तपासमध्ये पुढे आले आहे. या प्रकरणी मिरज शासकीय रुग्णालय प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेऊन समिती गठीत केली असून संबंधित प्रकरणी कडक कारवाई करणार असल्याची माहिती डॉक्टर हंकर यांनी दिली आहे. तसेच संशयित महिलेची माहिती मिळताच पोलिसांनी संपर्क साधावा असे आवाहन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केले आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणाहून एक 3 दिवसांचं बाळ चोरीला घडल्याची घटना आमच्याकडे रिपोर्ट झालेली आहे. आलेल्या रिपोर्टच्या अनुषंगाने आम्ही सदर संशयित महिला चा शोध घेत आहोत. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या टीम फॉर्म केलेल्या आहेत, ज्यामध्ये CCTV footage असेल किंवा सायबर रिलेटेड इनपुट असेल किंवा प्रत्यक्षदर्शी ज्यांनी कोणी ह्या महिलेची मुवमेंट पाहिलेली असेल, अशा प्रकारचं सगळं काही इनपुट आम्ही गोळा करून त्यावर योग्य ती कारवाई करत आहोत. यामध्ये सर्व सामान्य सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, आवाहन आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही संशयित महिलेचं जर आपल्या आसपास वावरणं आपल्याला आढळलं तर आपण तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि पोलीस प्रशासनाला यामध्ये मदत करावी.